शिरपूर तालुक्यातील जळोद गावाजवळ पूल बांधकामात भ्रष्टाचार, समाजवादी पार्टीचे धरणे आंदोलन. शिरपूर तालुक्यातील जळोद गावाजवळील नुकत्याच बांधलेल्या पुलांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप समाजवादी पार्टीने केला आहे. या प्रकरणाची सखोल व पारदर्शक चौकशी करण्याची मागणी करीत समाजवादी पार्टीने धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ क्युमाईन क्लबसमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. समाजवादी पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. त्यांच्या मते पुलाच्या बांधकामात वापरलेल्या साहित्याची गुणवत्ता खूपच कमी दर्जाची आहे, त्यामुळे या पुलांची उमेदवारी काही वर्षातच संपण्याची शक्यता आहे. याशिवाय बांधकामात मोठ्या प्रमाणात गबन झाल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. आंदोलनकर्त्यांनी या प्रकरणात दोषी आढळलेल्या कार्यकारी अभियंता, उपविभागीय अधिकारी, शाखा अभियंता आणि ठेकेदारांवर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच भ्रष्टाचारात गबन केलेली रक्कम तात्काळ वसूल करण्याचीही मागणी त्यांनी केली आहे.
गुलाम मोहम्मद कुरेशी, अध्यक्ष, समाजवादी पार्टी वाहतूक सभा. समाजवादी पार्टीच्या वतीने आज माननीय कलेक्टर साहेबांच्या समोर आम्ही बेमुदत धरणे आंदोलन छेडलेले आहे. कारण सार्वजनिक बांधकाम विभाग शिरपूर तालुका जळोद गावालगत जे सार्वजनिक बांधकाम विभाग उत्तर विभागातर्फे जे पुले बांधण्यात आले होते त्याच्यामध्ये सरासर भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे, ज्याची माहितीच्या अधिकारावर आम्ही वेळोवेळो माहिती मागितली, परंतु सहा महिने उलटून सुद्धा आजपर्यंत आम्हाला एकही माहिती मिळालेली नाही. त्याची चौकशी दक्षता व गुण नियंत्रण विभाग नाशिकतर्फे झाली पाहिजे, कारण त्याच्यामध्ये एक फार मोठा घोडबंगाल झालेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही एक अर्ज केला होता आणि एक मागणी आमची होती की त्याच्यामध्ये चौकशी अधिकारी नेमला पाहिजे, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग द-, अधीक्षक अभियंतातर्फे असा चौकशी अधिकारी नेमण्यात आला की कार्यकारी अभियंत्याची चौकशी या ठिकाणी उपकार्यकारी अभियंता करत आहे, तर हे कसं काय? हा सरासर भोंगळ कारभार होत आहे. जर आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला नाही आणि आमचे प्रश्न जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत आमचा हा धरणे आंदोलन सुरू राहील. जय हिंद.